नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? Good evening. आज पंचवीस डिसेंबर, सर्वांना ख्रिसमसच्या हार्दिक शुभेच्छा. तर एक गोष्ट मी सांगायचं विसरलो की मी अंगोलामध्ये लुआंडा या सिटीमध्ये राहतो आहे. तर आफ्रिकामध्ये एकूण चोपन्न देश आहे, त्या चोपन्न देशामधली अंगोला एक कंट्री आहे. तर जेव्हा मी आफ्रिकामध्ये एंट्री केली, सगळ्यात पहिलं मी आयव्हरी कोस्टमध्ये गेलो. आयव्हरी कोस्ट पण आफ्रिकामधला एक देश आहे. तिकडे मी सहा महिने राहिलो आणि सहा महिन्याची ट्रेनिंग आणि सगळं कंप्लीट झाल्यानंतर मी अंगोलामध्ये ट्रान्सफर झालो आणि तेव्हा मला अंगोलामधील वर्क विजा भेटला. तसं आयव्हरी कोस्ट आणि अंगोलामध्ये पाहायला गेलं तर अंगोलाचा विद्या विजा जो असतो, वर्किंग विजा, तो सहजासहजी भेटत नाही. मिनिमम तीन ते चार महिने लागतात जर प्रोसेस आणि डॉक्युमेंटेशन कंप्लीट करायचं असेल तर. तर माझ्या विजासाठी मला तीन महिने लागले, त्यासाठी मला आयव्हरीमध्ये सहा महिने राहावं लागलं. ओके, तसं मला तीन महिन्याच्या आत अंगोलामध्ये यायचं होतं, पण विजा प्रोसेसमुळे मला अंगोलामध्ये येता येता सहा महिने लागले. तर माझ्या कंपनीचं मेन हेडक्वार्टर ते आयव्हरी कोस्टमध्ये, तिकडे माझे जे काही सहकारी होते त्यांनी मला ट्रेन केलं कामाविषयी आणि नंतर मला अंगोलामध्ये माझ्या जॉब जे वर्क स्कोप वगैरे असतात, शिप इन्स्पेक्शन्स वगैरे असतात, ते नंतर मी इकडे आले आल्यानंतर माझं जे काम आहे ते मी चालू केलं. तर आता ऑलमोस्ट मला अंगोलामध्ये येऊन चार ते पाच महिने झालेत. तर माझं जे डेली रुटीन होतं स्टार्टिंगला, तिकडची जी आयव्हरी कोस्टची भाषा जी होती ती फ्रेंच होती आणि इकडे आल्यानंतर या लोकांची भाषा पोर्तुगीज आहे. तर मला सहजासहजी मला तर फ्रेंच आणि पोर्तुगीज बोलता येत नाही, पण काही शब्द समजतात हळूहळू, तर मी शिकायचा प्रयत्न करतो आहे. पण मोस्ट ऑफ माझे जे टेक्निशियन आणि इकडचा जो स्टाफ आहे ते इंग्लिशमध्ये बोलतात, त्यामुळे मला एवढं डिफिकल्ट जात नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझे आजचं जे संध्याकाळचा जो जेवणाचा प्लॅन आहे त्याविषयी मी तुम्हाला सांगतो. मी आज काय बनवणार, मी आज काबुली चण्याची भाजी आणि राईस बनवणार आहे. तर चला बघूया मित्रांनो, मी जेवण कसं बनवते. तुम्हाला थोडंसं इंटरेस्टिंग वाटेल मी काय काय बनवतोय, त्यावरून बघूया तुम्हाला माझ्या या जेवणाविषयी कसं वाटतंय. आज मी हे शेंगदाणे आहेत. ओके, शेंगदाणे इकडे सहजासहजी दुकानामध्ये भेटत नाही, खूप प्रयत्न करावा लागतो. तर जवळजवळ मी पंधरा ते वीस दिवस दुकाना दुकानाचे सुपर मार्केट असतं त्यांच्या मागे लागून तीन किलो शेंगदाणे विकत घेतले, ते आज माझे संपलेत. तर एवढे शेवटचे शेंगदाणे होते. आता मला दुसरे पुढच्या शे जे नवीन शेंगदाणे म्हणजे पुढच्या जेवणासाठी मला काय शेंगदाणे लागणार ते मला आता सर्च करावं लागेल मार्केटमध्ये किंवा शॉ सुपर मार्केटच्या ओनरशी बोलून त्यांच्याकडून ऑर्डर करावं लागेल. हे मी शेंगदाणे गरम केलेत काबुली चण्यासाठी.
इकडे मी काबुली चणे जे आहेत ते पाण्यातमध्ये भिजत घातलेले सकाळी, ते थोडे फुगलेले, तर त्याला गरम उकळून थोडंसं काबुली चण्या जे हाड असतात त्याला आता थोडंसं सॉफ्ट बनवायचा प्रयत्न करतोय. तर पाण्यामध्ये टाकले त्याला सॉफ्ट बनवण्यासाठी, उकळून घेतोय. थोड्या वेळाने उक जर थोडा वेळ शिजत घातले तर ते काबुली चणे चांगल्या प्रकारे उकळून सॉफ्ट होतील. आणि इकडे माझा राईस आहे, मी राईस बनवायला टाकला आहे. ओके, आज माझं जेवणाची जी पद्धत आहे, सकाळ आणि संध्याकाळसाठी मी जेवण बनवतो. तर आजचं जेवण उद्या सकाळी पण मी तेच खाणार. तर थोडंसं पाणी कमी पडलं आहे, तर त्यामुळे मी थोडंसं पाणी ॲड करतो, जेणेकरून माझा भात खाली चिटकणार नाही. तर असंच माझ्या जेवणाची पद्धत आहे. तर माझे काबुली चणे शिजले तर मी पुढे काबुली चण्याची भाजी बनवायला टाकेन आणि मी काबुली चण्याची जी भाजी आहे ती राईससोबत खाईन, जेणेकरून आजचा दिवस माझा कसा तरी उद्याच्या दिवसावर ढकलता येईल. थोडंसं मी झाकण ह्या प्रकारे ठेवतो, जेणेकरून जास्त वाफेने पाणी बाहेर येणार नाही. आता सध्या मला कांदा वगैरे कापायचा आहे, लसूण कापायचा आहे, तर ते कापून झाल्यानंतर आपण पुढे बघूया. तर मित्रांनो, मी कांदा कापून घेतला आहे, लसूण कापून घेतला आहे, टोमॅटो कापला आहे. थोड्या वेळापूर्वी मी दाखवलेलं की शेंगदाणे मी गरम केलेले, त्याचं कूट बनवून घेतलं आहे. इथे माझे काबुली चणे ऑलमोस्ट उकळून झालेले आहेत, आता ते सॉफ्ट पण झाले असतील. तर आता माझी भाजी बनवायला चालू करूया, जेणेकरून माझी भाजी पटकन बनेल. आता मी कांदा टाकून घेतो आहे, नंतर लसूण टाकून घेतो आहे, टोमॅटो टाकून घेतो आहे. पाणी तेच ठेवतो आहे, जेणेकरून जे काबुली चण्याचा जो लेअर असतो त्याचे व्हिटॅमिन्स निघून जाणार नाही. जर मी पाणी चेंज केलं तर माझे भाजीमधले क काबुली चण्यामधले व्हिटॅमिन्स निघून जातील. इकडे मी कांदा टाकला आहे, लसूण टाकला आहे, टोमॅटो टाकून घेतले. थोडंसं मी तेल टाकतो, जेणेकरून माझ्या भाजीला चांगली चव लागेल, आणि थोडं मीठ टाकतो. तर मी तेल टाकून घेतलं आहे, इकडे पाहू शकता तेलाचं लेअर आहे तिथे. मी तेल टाकलं आहे. ओके, इकडे तुम्ही पाहू शकता तेलाची लेअर आहे. थोडंसं मीठ टाकतो, जेणेकरून माझ्या भाजीला चांगली चव लागेल. मी मीठ घेतलेलं आहे, तर मीठ टाकतो. त्यानंतर मी हळद टाकतो, थोडा मसाला टाकतो. हा माझा मसाला आहे, इंडियन मसाला. हा मालवणी मसाला आहे. माझ्या आईने स्पेशली मला भाजी बनवण्यासाठी दिलेला. ती बोलत होते की तू हा मसाला यूज कर, जेवण मस्त बनेल. तर मी मसाला टाकला आहे. ओके, थोडीशी हळद टाकून घेतो. इकडची हळद खूप स्ट्रॉंग आहे, तर मला हळद थोडीशी टाकावी लागेल, नाहीतर कलर एकदम पटकन चेंज होतो इथे ह्या हळदीने, कारण खूप डार्क हळद आहे. थोडी जिरी पावडर टाकून घेतो, जेणेकरून माझी मस्त बनेल भाजी. ओके, आता मी त्याला भाजीला थोडं हळू हळवून घेतो, जेणेकरून माझी भाजी त्या भाजीला थोडं हलवून घेतो, जेणेकरून माझा सगळा मसाला, टोमॅटो, कांदा, लसूण, मसाला, हळद वगैरे सगळं मिक्स होईल. जिरे पावडर, इवन मीठ असं सगळं एकत्र होईल, जेणेकरून माझी भाजी चांगली होईल. तर थोडंसं थोडा वेळ मी थोडंसं उकळायला ठेवतो. एकदा माझी कड आला तर मी त्यामध्ये हा कूट टाकतो, जेणेकरून माझी भाजी घट्ट होईल चांगली मस्त. एक इंटरेस्ट एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे इकडे पापडसुद्धा आहे माझ्याकडे. तर माझं जेवण झालं की मी पापडासोबत माझी राईस आणि कालवण खाईल, जेणेकरून मला थोडं तोंडी लावायला बरं पडेल. आता मी माझी भाजीला जरा झाकून ठेवतो, जेणेकरून त्याला कड येईल लवकर आणि वाफ जास्त बाहेर जाणार नाही आणि त्याला कड लवकर येईल. थोडा मी थोडा वेळ मी वाट बघतो कड येण्यासाठी, नंतर शेंगदाण्याचं कूट टाकतो त्यामध्ये. थोडा वेळ वाट बघितल्यानंतर ऑलमोस्ट कड आलेला आहे, त्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट टाकतो आणि भाजीला थोडंसं हलवून घेतो, म्हणजे मस्त लागेल, घट्ट होईल. तर तुम्ही पाहू शकता काय मस्त लेअर आलेली आहे त्याला. थोडा वेळ वाट बघूया, थोडीशी उकळल्यानंतर थोडं पाणी अजून टाकून म्हणजे मला राईससोबत खाता येईल. थोडा वेळ झाकून ठेवतो. पापड मी जरा ओव्हनमध्ये ठेवतो, जेणेकरून माझा पापड भाजला जाईल. मला भाजल्याच पापड आवडतो, तळलेला पापड नाही आवडत, जास्त ऑइली होतो आणि जेणेकरून एकदा घशामध्ये तेल गेलं की खोकला चालू होतो. मी कनेक्ट करतो. तर माझा ओव्हन आता पापड भाजण्यासाठी रेडी आहे. जस्ट स्टार्ट बटन दाबतो. तुम्ही पाहू शकता थोड्या वेळाने माझा पापड भाजला जाईल. थर्टी सेकंडचा टायमर लावला आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता माझा पापड मस्त भाजला गेला आहे, थोडा पण लाल झालेला नाही आहे, कुठेही दुसरं काळा डाग पडलेला नाही आहे. एकदम मस्त ओव्हनमध्ये पापड भाजून निघाला आहे. I need two papads. Okay, एक पापड भाजून झाला आहे, दुसरा पापड भाजायला ठेवतो. मित्रांनो तुम्हाला माझं घर दाखवायचं होतं. हे माझं घर आहे. ओके, माझं रूम वरती इकडे तुम्ही पाहू शकता, इकडे टॉयलेट आहे, इकडे एक रूम आहे, इकडे एक रूम आहे, इकडे एक रूम आहे आणि इकडे एक रूम आहे. तर हा माझा रूम आहे. ओके, अशा प्रकारे माझा रूम आहे. इकडे माझं टॉयलेट आहे.
आणि इकडे मेन रोड आहे. आता मी तुम्हाला बाहेरून माझा रूम कसा दिसतो ते दाखवतो. आता मी ऑफिसच्या बाहेर आलो आहे, माझ्या रूमच्या बाहेर आलो आहे. इथे मला कंपनीने कपडे धुण्यासाठी वॉशिंग मशीन आणि ड्रायर दिला आहे, जेणेकरून मी कपडे सुकवू शकतो. ओके, हे माझं ऑफिसचा फ्री स्पेस आहे. इकडे कधी कधी आमचं ऑफिसचं काम चालू असतं. हे माझं ऑफिस आहे, पाहू शकता. अशा प्रकारे ऑफिस आहे. इथे कंपनीची गाडी आहे, दोन गाड्या आहेत. एक गाडी टेक्निशियनसाठी, एक गाडी ऑफिशियल कामासाठी. ओके, जर तुम्ही पाहू शकता हे अशा प्रकारे ऑफिस आहे. मी वरच्या फ्लोअरवर राहतो, खालच्या फ्लोअरला कंप थो कंपनीचे स्टाफ ऑफिस आहे. अशा प्रकारे ऑफिस आहे. इकडे स्टाफसाठी टॉयलेट वगैरे, इथे कॉम्प्रेसर रूम आहे. अशा प्रकारे आमचं ऑफिस आहे. पु पुढच्या साईडने दाखवतो माझं ऑफिस. ओके, इकडे आमच्या कंपनीच्या गाड्या आहेत. ओके, इकडे माझे फ्रंट साईड आहे ऑफिसची इंट एंट्रन्स. ओके, अशा प्रकारे मी तुम्हाला मगाशी वरतून दाखवलेला व्हिडिओ अशा प्रकारे. ओके, हे माझं ऑफिस आणि माझं रूम आहे. मी माझं रूम आणि ऑफिस एकाच जागी आहे. ओके मित्रांनो, माझं कालवण ऑलमोस्ट बनलेलं आहे. राईससुद्धा रेडी झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर पापडसुद्धा रेडी झालेला आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? तर माझ्या व्हिडिओला कमेंट नक्की करा, जेणेकरून मी तुमच्यासाठी अजून काही चांगले व्हिडिओ घेऊन येऊ शकतो. Bye bye, take care, see on next video.